एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग एज्युकेशन सोसायटीचे आरग हायस्कूल व Junior College of Arts, Commerce and Science, आरग येथे सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी व्यवसाय मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ब्रह्मा उद्योग समूहाचे संस्थापक सर्वेसर्वा माननीय श्री मारुती लक्ष्मण माळी, शाळेचे माजी विद्यार्थी, यांचे इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शनाचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकणे. जो विद्यार्थी रोज काहीतरी नवीन शिकण्याची उमेद बाळगतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो, आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभार मानतो, दुसऱ्याबद्दल सतत चांगले विचार करतो, अशा विद्यार्थ्यांचे आयुष्य प्रगतीपथावर नक्कीच जाते. जसे आपले विचार असतात त्याच पद्धतीने आपली वागणूक घडत असते. मोठी स्वप्ने पहा, ती पाहण्यासाठी जिद्द चिकाटी ठेवून मेहनत करा, यश नक्कीच मिळेल, असा बहुमोल सल्ला श्री मारुती माळी यांनी मार्गदर्शन करताना दिला. या कार्यक्रमाचे या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य माननीय श्री श्रीकांत गायकवाड सर, ब्रह्मा उद्योग समूहाचे सहकारी पर्यवेक्षक आर डी वडगावे सर, तसेच विद्यालयातील कॉलेजचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.